नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. केळी पिकामधील आणि टरबूज पिकामधील वॉटर सोल्युबल आणि मायक्रोन्युट्रिएंट यांचे महत्त्व आपण Dhanashree crop solution private limited यांचे मॅनेजर सर, आपलं नाव सांगा एकदा पूर्ण. हां हां
नमस्कार, मी ऋषिकेश दांडगे, धनश्री क्रॉप सोल्युशनमध्ये आम्ही काम करतो.
हो.
आम्ही जो या एक्झिबिशनमध्ये ॲग्रोवर्ल्डमध्ये भाग घेतलेला आहे, दरवर्षी आम्ही याच्यामध्ये भाग घेतो घेत असतो.
हो.
तर आम्ही मोस्टली बघितलं तर केळीवरती जास्त काम करतो.
ओके.
आणि रावेर एरिया, रावेर आणि यावलमध्ये आम्ही जास्त फोकस करतो.
हं, हं.
आणि आमचे जर ग्रेड बघितलं तुम्ही तर या पूर्ण समजा केळी केळी लागवडीपासून ते काटणीपर्यंत पूर्ण छाटतो आम्ही.
हं, हं. हं, हं.
तर हे आमचे युमिस्टार आहे, युमिस्टार डब्ल्यू जे, याच्यामध्ये युमिक आणि फुलविकचं कॉम्बिनेशन आहे, जे आम्ही सुरुवातीला केळीची लागवड झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी याची ड्रिंचिंग करायला सांगतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ह्युमिक आणि ॲमिनो ॲसिड जे आम्ही देतो, याचे ॲमिनो ॲसिड जर बघितलं आपण तर हे इंटेक नावाचं आमचं एल अल्फा फ्री अमोनो ॲसिड येतं, जे आम्ही देतो. म्हणजे मुळांच्या रायझोस्फिअरला, म्हणजे मुळांची डेव्हलपमेंट होण्यासाठी आम्ही हे ड्रिंचिंग पहिले ड्रिंचिंग देत असतो.
हं, हं.
आता दुसरी ड्रिंचिंग द्यायचं म्हटलं तर आम्ही एन बेसल डोसची ग्रेड येते आमचे सर्वात पहिले, ह्या बेसल डोसची ग्रेड येते नोवाटेक प्रो चौदा सात चौदा म्हणून त्याच्यामध्ये, हां एन पी के चौदा सात चौदा येते.
हं, हं. हं, हं. सौ चौदा सात चौदा. ओके.
त्याच्यामध्ये विथ मायक्रोन्युट्रियन आणि सल्फर येते त्याच्यामध्ये, मायक्रोन्युट्रियन बोरॉन, झिंक, कॉपर म्हणून पूर्ण समजा.
मायक्रोन्युट्रिएंट कोणते कोणते ॲड येतात? ओके.
ओके. आणि त्याच्यानंतर देतो आम्ही N twenty one, N twenty one आणि चौदा अठ्ठेचाळीस.
हं, हं. हं, हं.
ही एन ट्वेंटी वन याच्यामध्ये अमोनिकल फॉर्ममधला नायट्रोजन आहे त्याच्यामध्ये एकवीस पर्सेंट आणि विथ सल्फर आहे तेवीस टक्के.
ओके.
आणि दुसरी जी ग्रेड येते आपली चौदा अठ्ठेचाळीस, नोहाटेक सुल चौदा अठ्ठेचाळीस, ते आम्ही ग्रेड येतो की
हं. म्हणजे आपल्या साध्या भाषेत डी ए पी समजा.
हां D A P D A P समजा चौदा अठ्ठेचाळीस, त्याच्यामध्ये च चौदा टक्के नायट्रोजन येतं आणि अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस येतो, जो की D M P P coded येतो समजा, D M P P dimethoxyl peroxyl phosphate.
हो. हां हां. हं, हं.
म्हणजे एकदा पिकाला दिल्याच्या नंतर सहा ते आठ आठवडे आपल्याला कुठल्याही प्रकारचं फर्टिगेशन करायचं नसतं.
हं, हं. हं, हं.
आणि आणि डी एम पी पी का कसं काम करते बा, तर डी एम पी पीचं काम काय आहे की एकदम मुळांच्या रायझोस्फिअरला चिपकून राहतं ते, म्हणजे कुठलं कितीही पाणी दिलं आपण तर त्याचा निचरा होत नाही.
हं, हं. ओके. ओके.
आता ह्या ज्या ग्रेड बघितलं आपण, ह्या टोटली ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधल्या ग्रेड आहेत.
आता म्हणजे साधा सिम्पल क्वेश्चन आहे. मी तसा वसमत तालुका हिंगोली जिल्ह्यातला.
अच्छा
आमच्या इकडल्या केळींचा ॲव्हरेज शेतकरी कितीही झटला तरी एका घडाचा ॲव्हरेज पंचवीस किलोच्या वर जातच नाही, आणि तेच रावेरच्या भागात पाहिलं तर त्यांचं दुपटीनेही चालतं.
अच्छा, बरोबर, हो दुपटीने आता जर फ फरक जर बघितला आपण तर आता आता कुठंतरी केळी वसमत झाला, अर्धापूर झाला, नांदेड झाला, त्याच्यामध्ये मुदखेड झाला, हा भाग आत्ता तरी कुठेतरी केळीच्या समजा एक दहा वीस वर्षापासून जुटलेला आहे.
तर काय फरक असतील समजा मराठवाडा आणि हां. हो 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 हो
पण आपण जर केळीचं बघितलं तर हा भाग जळगाव जिल्हा संपूर्ण केळीसाठी म्हणजे ओळखला जातो, केळीसाठी ओळखला.
हो
तर हा जो बघितला तर हा शेतकरी समजा प्रगतशील शेतकरी आहे जळगाव जिल्ह्यामधला.
हो
आता रावेर यावल भाग म्हणला तर त्यातला एकदम शेतकरी म्हणजे एकदम प्राऊडला येतो, म्हणजे परिपूर्णपणे शिकलेला आहे, म्हणजे तर त्याला माहीत आहे सर्वच काही.
हो हो. हं, हं.
तर ते गोष्टीचं सांगायचं म्हटलं तर त्यांच्याकडं समजा केळीचं त्यांना माहीत आहे सुरुवातीला काय दिलं, कुठली ग्रेड दिले पाहिजे, काय दिलं पाहिजे, कुठल्या व्यवस्थित कुठला ग्रेड दिले पाहिजे, तुम्ही नायट्रोजन केव्हा द्यायचा, फॉस्फरस केव्हा द्यायचा, मायक्रोन्युट्रिएंट केव्हा द्यायचे, ह्या सर्व त्यांना प्रगतशील आहे.
हं, हं. ओके.
आता ही जी ग्रेड येते आपली झिरो चाळीस सदोतीस, झिरो चाळीस सदोतीस म्हणजे त्यामध्ये चाळीस टक्के फॉस्फरस येतो, सदोतीस टक्के पोटॅश येतो.
हं, हं. हं, हं.
आणि ती जर सांगायची म्हटलं त्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्म्युलेशनची ग्रेड आहे समजा.
हं, हं.
आता केळीला द्यायचे त्या अवस्थेत कुठल्या अवस्थेत द्यायचे की केळी ज्यावेळेस निसवण होते तर निसवणीच्या अवस्थेत आम्ही का बरं दिले पाहिजे, तर केळीचा दंडा चांगला येतो, अंतरी चांगली येते, दोन पानांमधले अंतर येते, वादा येतो आणि कलर शायनिंग एकदम परफेक्ट येऊन जाते.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये विथ मायक्रोन्युट्रिएंटही येतात.
ओके.
हां, आता केळीचं आता न त्याच्यानंतर केळी तीस ते वीस ते तीस टक्के निसवलीच्या नंतर आम्ही हे चौदा आठ तीस ग्रेड देतो.
ओके.
चौदा आठ तीस ग्रेड का होते की त्याच्यामध्ये चौदा टक्के नायट्रोजन येतो, आठ टक्के फॉस्फरस आणि तीस टक्के पोटॅश येतो.
ओके.
आता एकसारखी केळीची निसवण आपल्याला हवी असेल तर ही ग्रेड तुम्ही वापरू शकता.
हं. हो.
हां, चौदा आठ तीस.
तीस.
हो. आणि सत्तर ते ऐंशी टक्के निसवण झाल्याच्या नंतर आपल्याला ही येते आकापास आकापास बेसिस टू झिरो सहा चाळीस.
झिरो सहा चाळीस. अच्छा, चाळीस.
तिचं काय काम आहे, सहा टक्के त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि चाळीस टक्के त्याच्यामध्ये पोटॅश येतो.
ओके.
हां, जे की फुगवणीसाठी आपल्याला केळीमध्ये जर बघितलं आपण तर सगळ्यात मेजर कुठला कंटेंट लागतो तर तो आहे पोटॅश.
हो. ओके.
केळीला सगळ्यात भरपूर प्रमाणात पोटॅश लागतो.
पोटॅश लागतो. हो हो.
आता हे
न्यूट्री कॉम्प्लेक्स.
हे निट्रो कॉम्प्लेक्स गोड शून्य नऊ शेहेचाळीस.
हं, हं.
आता एक खत आमच्या जवळपास जळगावमध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे ऑल इंडियामध्ये न्यूट्री कॉम्प्लेक्स गोड हे पूर्ण वापरतात लोक.
हं, हं.
आता जळगावमध्ये केळीसाठी आम्ही देतो तर नावाने हे लोक नेतात.
हं, हं.
आता याचं जर सांगायचं म्हटलं तर याच्यामध्ये नऊ टक्के फॉस्फरस, सेहेचाळीस टक्के पोटॅश आणि हे ऑक्समॅटिक युक्त बॅलन्स खत येत आहे.
हं. कधी यूज करायचे?
हे आपण ज्यावेळेस आपल्याला फुगवण करायची केळीची, हां हां फुगवण केळीची जी फुगवण आहे ती करायची आहे तर त्याच्यासाठी आपण ही ग्रेड देतो.
केळी याची. हां हां. हो हो हो. अच्छा.
हां, त्याच्या त्याच्यामुळं केळीचे साईजही चांगली होऊन जाते आणि माल लवकर छाटणीला येऊन जातो.
हं. ओके. आणि कॉम्बो एक्सपर्ट.
आणि ही जी ग्रेड आहे आपली हायड्रोस्पीड कॅमॅक्स.
हां हां. हो हो
आता इतर जर बघितलं आपण तर कॅल्शियम जो येतो तो प्लेन कॅल्शियम येतो.
हो हो.
आता हा जर कॅल्शियम बघितला आपण तर याच्यामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन येतो, जो की याच्यामध्ये कॅल्शियमचं पर्सेंटेज जर बघितलं आपण तर सव्वीस टक्के याच्यामध्ये कॅल्शियमचं पर्सेंटेज आहे आणि विथ बोरॉन आहे याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं. हां हां. हो हो.
हे असं आपलं आहे.
आणि प्राईस रेंज नियर अबाउट बाकी खतांसारखे असतं असं काय म्हणजे हे नाही.
हो हो बाकीचे जर बघितलं आपण तर याच्यामध्ये का आता थोडेसे महाग आहेत, तर का महाग आहेत तर याच्यात जर बघितलं आपण तर याच्यामध्ये टेक्नॉलॉजी भरपूर आहेत, म्हणजे D M P P technology आहे, ऑक्साईड फॉर्म्युलेशनचे खत आहे ते.
हां. हं. हो. हो. हो.
आणि म्हणजे ऑक्साईड फॉर्म्युलेशन आता हे जे D M P P coated आहे हे काम कसं करतं की बाबा मुळांच्या रायझोस्फिअरला चिपकून राहतात ते.
हो.
म्हणजे एकदा दिल्याच्या नंतर तुम्ही पाच सहा ते सात आठवडे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं खत द्यायची गरज नाही त्याच्यामध्ये.
ओके.
Okay, thank you thank you thank you.
धन्यवाद सर, आपला अमूल्य वेळ दिलात. Thank you.